माझं नाव विमल आनंदराव शिंदे. इथं समोर माझे प्लॉट आहे, त्यात घुशीची बिळे मोठी मोठी आहेत. त्यात सगळे वेगवेगळे तऱ्हेचे साप आहेत, घोणस, धामी, नाग हे वेगवेगळे येतात. आणि माझे लहान लहान बाळ आहेत, त्याच्यामुळं मला जास्त भीती आहे.
इथं राहण्याच्या वस्तीत सापामुळं की नाही भीती वाटायला, लहान लहान मुलं हिंडतात, मला सहकार्य मिळावं.
एक महिना पाठीमागं दोन शेळ्या आमची अचानक मरून पडलं होतं. सकाळी दार उघडल्यावर मरूनच पडले होते दोन शेळ्या. कशानं मेलंय ते काय आम्हाला माहिती नाही.
नमस्कार, आम्ही जोडधंदा म्हणून कोंबड्या पाळलेल्या आहेत आणि या ठिकाणी साप वगैरे येतात. सापावर नियंत्रण ठेवा.
आहेत आणि लहान लहान मुलं आहेत. रात्री इकडे वगैरे साप वगैरे इकडे तिकडे दिवसा वगैरे पळून खेळतात की.
नमस्कार, आम्ही कोंबड्या पाळल्यात जोडधंदा म्हणून. इथं आमची पिल्ले असतात, अंडी घालतात आणि ती सापसारखी येऊन खात्यात, अंडीसारखं खात्यात साप.
तो मोठ्या जाळीचा होता. त्यात मध्यंतरी धामीन शिरली. त्या साधारण एक 2-3 पक्षी मारून टाकलेले आणि 2 पक्षी इंजर्ड झालते.
यहाँ बोरी रखा जाता है, अनाज का बोरी रहता है, उसमें चूहा घुसा रहता है, उसे चूहा पकड़ने के लिए सांप रहता है बड़ा बड़ा और डर का माहौल रहता है, इसलिए हम डर कर काम करते हैं।
जय हिंद मित्रांनो. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन म्हणजेच WHOनं सादर केलेल्या आकडेवारीनुसार सन 2019 ते 2024 या 5 वर्षात दरवर्षी भारतामध्ये 30 ते 40 लाख सर्पदंशाच्या घटना घडलेल्या आहेत. मित्रांनो, या घटनांपैकी दरवर्षी भारतामध्ये सुमारे 50 ते 60 हजार नागरिक आपला जीव गमावतात. मित्रांनो, जगभरात जर सर्पदंशानं मृत्युमुखी पडणाऱ्या जर व्यक्तींची जर आकडेवारी घेतली ती 1,30,000 ते 1,40,000 होते. त्यापैकी 50 ते 60 हजार हे फक्त भारतातील नागरिक असतात. म्हणजेच सर्पदंशाने मृत्युमुखी पडणाऱ्या नागरिकांपैकी 50% नागरिक हे आपले भारतीय आहेत. 50% भारतीय मृत्युमुखी पडतात. या कारणापाठीमागं पण तीन महत्त्वाची कारणं आहेत, ती नमूद करावीशी वाटतात. सगळ्यात महत्त्वाचं पहिलं कारण म्हणजे भारतीय नागरिकांमध्ये असणारी अंधश्रद्धा. हे एक तरुण मुलगा ज्याला सर्पदंश झाला होता, त्याला दवाखान्यात घेऊन जाण्याऐवजी तेथील नागरिकांनी त्याला शेणाच्या गवऱ्या आणि निंबाच्या पालात बसवलं. तो मेला आणि त्याच्यानंतरसुद्धा 3 दिवस त्याचं प्रेत हे त्या निंबाच्या पाल्यात आणि शेणाच्या गवऱ्यामध्येच ठेवण्यात आलं होतं. मित्रांनो, यामधील दुसरं कारण आहे की उपचारासाठी आपल्याला पुरेसा वेळ न मिळणं. एक 3 जणांचं कुटुंब, ज्यामध्ये एक बाबा आणि 2 मुलं होती, ती रात्री आपल्या अंगणात झोपलेली होती आणि रात्री त्यांना अतिविषारी मण्यार असा साप चावला. त्यांना कळालंही नाही की त्यांना साप चावलेला आहे आणि सकाळी ज्यावेळी त्यांच्या घरातले किंवा शेजारी पाजारचे आले त्यावेळी त्या तिघांनाही मृतावस्थेत पाहण्यात आलं.
मित्रांनो, तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे ज्या हॉस्पिटलमध्ये नेलं जातं त्या हॉस्पिटलमध्ये उपचाराची पुरेशी संसाधनं उपलब्ध नसणं. नुकतीच एक घटना घडलेली आहे ज्यामध्ये डोंबिवली येथे एका मुलीचं लग्न होतं आणि तिच्या बहिणीची मुलगी पण तिच्या घरी आली होती त्या लग्नासाठी. रात्री म्हणजे पहाटे साधारण एक 5 वाजण्याच्या सुमारास ती लहान मुलगी रडत रडत उठली आणि असं जाणवलं की तिला सापानं चावलं. तिला एका हॉस्पिटलमध्ये घेण्यात आलं. त्या हॉस्पिटलमध्ये पुरेशी सर्पदंशाची संसाधनं उपलब्ध नाही असा त्यांच्या नातेवाईकांनी आरोप केला आणि नातेवाईकांनी आरोप केल्यानंतर त्या मुलीनं, ती जी लहान मुलगी होती छोटी 5 वर्षांची, तिनं त्या हॉस्पिटलच्या गेटमध्येच आपला दम तोडला आणि दुर्दैवानं 4 दिवसांनी ती मावशी जी होती जिचं लग्न ठरलं होतं तिचाही मृत्यू 2 दिवसांनी नंतर झाला. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राबद्दल जर बोलायचं झालं तर सर 2019 पासून दरवर्षी सरासरी 30,000 घटना ज्या आहेत सर्पदंशाच्या त्या नोंदवल्या जात आहेत. मित्रांनो, भारतातील नावाजलेलं आणि leading newspaper the Times of इंडियामध्ये दिलेल्या बातमीनुसार सन 2025 हे भारतातील सर्वाधिक सर्पदंशाच्या घटना घडणारं वर्ष आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ थोडासा मोठा आहे, परंतु मी विनंती करतो की तुम्ही यातील प्रत्येक स्टेप बघा, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका, जेणेकरून मी सांगितलेल्या सगळ्या उपाययोजना तुम्हाला कळतील आणि तुम्ही या सर्व उपाययोजना अंमलात आणून निश्चितच तुमची आणि तुमच्या घरच्यांची काळजी घ्याल. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, साप आपल्या बहुतांश नागरिकांच्या काळजाचा ठोका चुकवणारा जीव. रस्त्यावर कुठेतरी जात असताना किंवा बागेत असताना किंवा शेतात काम करत असताना अचानक हा जीव जर आपल्यासमोर आला तर आपल्या काळजाचा ठोका निश्चितच चुकतो. आणि समजा मित्रांनो, हाच जीव आपल्या अंगणात आला किंवा आपल्या घरात आला तर आपली काय अवस्था होईल, आपण किती पॅनिक मोडमध्ये जाऊ. असे प्रसंग आपल्या आयुष्यात घडायला नको. जो साप आहे, जो निसर्गाचा खूप इम्पॉर्टंट असा पार्ट आहे, तो आपल्या घरात यायलाच नको किंवा आपल्या अंगणात यायला नको. त्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे या संदर्भात मी हा आजचा व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो. सगळ्यात अगोदर मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं मी मनापासून आभारी आहे. संपूर्ण महाराष्ट्राचा मी ऋणी आहे की माझ्या घोणसवाडीच्या व्हिडिओला तुम्ही 2 लाखाहून अधिक व्ह्यूज दिलेले आहेत आणि तो व्हिडिओ मला अपेक्षा नव्हती की एवढा चालेल म्हणून, परंतु खूप चांगला व्हिडिओला तुम्ही प्रतिसाद दिला. आणि ज्यावेळी मी कमेंट सेक्शनमधून जात होतो, त्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमधून जात असताना मला <clears throat> 2 प्रकारच्या कमेंट दिसल्या. पहिली कमेंट होती की घोणस दिसला तिथं ठेचा म्हणून अशा आशयाची असणारी, ह्या विषयावर आपण दुसरा कोणता तरी एक व्हिडिओ तयार करूया. आणि दुसरी मॅक्झिमम कमेंट्स ह्या होत्या की साप घरात येऊच नयेत म्हणून आपल्याला काय उपाययोजना करता येतील. मित्रांनो, हिवाळ्याचे दिवस आहेत, पावसाळ्याचे दिवस येतील थोड्या काळाने. ह्या हिवाळा आणि पावसाळा ह्या काळात मॅक्झिमम साप जे असतात ते आपण बाहेर पडलेले बघतो. तर मित्रांनो, साप आहेत, जनावर आहेत, ती बाहेर पडणार, हे करणार. आपण मित्रांनो शुअरली त्यांना आपल्या घरात एंट्री करण्यापासून किंवा आपल्या अंगणात एंट्री करण्यापासून त्यांना आपण निश्चितच रोखू शकतो. आणि ते आपण कसं रोखायचं हे आजच्या व्हिडिओतून मी तुम्हाला सांगणार आहे.
मित्रांनो, साप आपल्या घरी का येतात हे जाणून घेण्या अगोदर सापाची अन्नाची साखळी जी आहे ती आपल्याला समजून घेणं आवश्यक आहे. मित्रांनो, मानवाच्या जशा अन्न, वस्त्र आणि निवारा ह्या तीन मूलभूत गरजा असं आपल्याला शाळेपासून शिकवलं जातं, तसेच प्रत्येक सापाचीही ऊब, निवारा आणि अन्न या तीन गरजा असतात. आणि प्रत्येक वेळी साप हा मानवी वस्तीत फक्त आणि फक्त या आपल्या तीन मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठीच येत असतो. मित्रांनो, जगात आढळणारा प्रत्येक साप हा मांसाहारी प्राणी आहे. त्याच्या अन्नामध्ये वाळवी आणि मुंग्यांच्या अंड्यापासून ते गांडूळ आणि गांडुळापासून गोगलगाई, गोगलगाईपासून ते पूर्ण वाढ झालेली मोठी मोठे जे प्राणी असतात, ज्यामध्ये हरण आणि सांभर यांचा पण समावेश असतो, इत्यादी सर्व वास्ट प्रकारची अन्न साखळी ह्या सापांनी अडॉप्ट केलेली आहे. आपल्या घराशेजारी आढळणारे मॅक्झिमम जे साप आहेत त्यामध्ये विषारी चार साप तर आहेतच, नाग, फुरसं, घोणस आणि मण्यार. त्याच्या व्यतिरिक्त जे बिनविषारी साप आहेत ज्यामध्ये धामण आली, नानेटी आली, तस्कर आला, गवत्या आला किंवा कवड्या आला, ह्या सगळ्या सापांचा आपल्या सभोवतालच्या सापामध्ये समावेश होत असतो. ह्या सापांच्या अन्न साखळीत सगळ्यात महत्त्वाचे येतं ते म्हणजे उंदीर, बेडूक आणि छोटे छोटे सरपटणारे प्राणी म्हणजे सरडे आणि पाली. हे सगळे प्राणी जर तुमच्या घराशेजारी जर आढळत असतील, तुमच्या घरात आढळत असतील तर तुमच्या घरात साप प्रवेश करण्याची किंवा तुमच्या अंगणात साप येण्याची 100% शक्यता असते. तर चला मित्रांनो, आजच्या प्रवासाला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया शास्त्रीय कारणं जी पूर्णपणे सायंटिफिकली प्रूव्हन आहेत. आणि ही कारणं जी आहेत ते मी माझी मनाची सांगितलेली नाही आहेत. मी जवळपास 20 वर्षांपासून साप पकडतोय, म्हणजे पोलीस फोर्स जॉईन करण्याच्या अगोदरपासून मी साप पकडतोय. माझा तो अनुभव आहे, प्लस माझे जे सिनियर सर्पमित्र आहेत त्यांच्याशी मी प्रत्यक्षात भेटून हा डाटा कंपाईल केलेला आहे. तसेच आपल्या ज्या शासकीय आस्थापना आहेत ज्यामध्ये वन विभाग आलं किंवा आपले सरकारी हॉस्पिटल्स आले, ह्यांच्या प्रमुखांशी बोलूनसुद्धा मी हा सगळा डाटा कंपाईल केलेला आहे. तसंच ज्या आपल्या वेबसाईट्स आहेत, महाराष्ट्र शासनाच्या असतील किंवा सर्पांच्या बाबतीत ज्यांनी स्वतःला वाहून घेतलंय ह्या वेबसाईट्स आहेत, ह्या वेबसाईट्स आणि जे आपले आधुनिक चॅटबोट्स आहेत म्हणजे ChatGPT असेल किंवा परप्लेक्सिटी असेल, गुगल जेमिनी असेल, ह्या सगळ्यांच्या माहितीची सांगड घालून मी आजचे उपाय जे तुम्हाला सांगणार आहे ते तुम्ही नक्की करून बघा. मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की हे जर उपाय करून बघितलं तर 99% तुमच्या घरापासून साप येण्याची शक्यता कमी होईल.
तर मित्रांनो, सापांना आपल्या घरातून आणि अंगणातून लांब ठेवण्याच्या उपाय जो आहे त्यापैकी सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा उपाय आहे तो म्हणजे आपलं परिसर स्वच्छ ठेवणं. सापांना उंच गवत, झुडपे, दगडाचे ढीग, पाईप्स, लाकडाचे तुकडे किंवा बांधकामाचं जे साहित्य आपण घरासमोर ठेवलेलं असतं ते उत्तम लपायची ठिकाणं वाटत असतात. त्यामुळे घराच्या बाजूच्या मोकळ्या जागेत अशा वस्तू अजिबात ठेवायच्या नाही आहेत. आपल्या शेजारी जर उंच गवत असेल तर ते दर 10 आणि 15 दिवसांनी कट करायलाच हवं. घराभोवती साठलेला कचरा, टाकाऊ सामान, प्लास्टिक किंवा पानांची ढिगे काढून टाकायची. हा एकच उपाय सापांची हालचाल 60 ते 70% कमी करू शकतो मित्रांनो. घरातून दूर ठेवण्याचा दुसरा महत्त्वाचा उपाय म्हणजे आपल्या घरात, शेतात आणि अंगणात आढळणाऱ्या उंदीर आणि घुशींवर नियंत्रण ठेवणं. महाराष्ट्रातील बहुतेक नागरिक हा मुद्दा जो आहे तो दुर्लक्षित करतात, पण खरंच सांगायचं तर उंदीर जे असतात ते सापांसाठी खरंच बिर्याणीचं काम करतात मित्रांनो. घरात, शेतात आणि जर आपल्या अंगणात जर उंदीर असतील तर लक्षात घ्या की तुम्ही काहीही करा, साप हे येणारच येणार. त्यामुळे उंदरांची संख्या नियंत्रण ठेवण्यासाठी रॅट ट्रॅप्स, ब्लू पॅड्स वापरत जा. घरात मांजर पाळा. खरंच मांजर खूप उत्तम काम करतो सापांना अडवण्याचं. आपल्या जर घरातील भिंतीत फटी असतील, धान्याच्या पिशव्या असतील आणि पाळीव प्राण्यांचं खाद्य असेल तर त्या फटी ज्या आहेत त्या पहिल्या बंद करून घ्या आणि धान्याच्या पिशव्या, पाळीव प्राण्यांचं खाद्य हे कोणत्याही परिस्थितीत खाली ठेवू नका, जेणेकरून त्याच्याकडे आकर्षित होऊन उंदीर येतील. आणि शेतात आणि गावात राहत असाल तर आपल्या ज्या हे आहेत शेळ्या असतील, मेंढ्या असतील किंवा गया असतील, गुरे असतील किंवा कोंबड्या असतील, यांची जी राहण्याची ठिकाणं आहेत ती दर 8-10 दिवसांनी एकदा स्वच्छ करून घ्या मित्रांनो. त्यांच्या जागेत सुद्धा जर कुठं तुम्हाला छोटे छोटे होल्स दिसत असतील किंवा बाहेरून आत प्रवेश करण्यासाठी होल्स असतील किंवा तिथं भेगा पडलेल्या असतील तर त्या न चुकता सिमेंटनं बंद करून घ्या. लक्षात ठेवा की जेवढे उंदीर कमी असतील तेवढेच साप कमी येतील. एवढा सिंपल जरी लक्षात नियम ठेवला तर तुम्ही खूप प्रभावीपणे सापांवर नियंत्रण ठेवू शकता. मित्रांनो, तिसरा महत्त्वाचा उपाय म्हणजे अंगणात आणि आपल्या घरात पाण्याचा साठा सहजासहजी बेडकांना किंवा इतर कीटकांना अप्रोच होईल किंवा त्यांना तिथंपर्यंत पोहोचणं शक्य होईल अशा पद्धतीने ठेवू देऊ नका. महाराष्ट्रातील अनेक लोक साप हे पाण्यासाठी येतात हे मान्यच करत नाही. त्यांच्या दृष्टीनं साप हा पाणी पिण्यासाठी त्यांच्या अंगणात येऊ शकत नाही. परंतु मित्रांनो, जरी आपण मान्य केलं की सापांसाठी पाणी हे थेट आकर्षण नसतं, म्हणजे ते पाण्यासाठी येत नाही, परंतु लक्षात घेण्यासारखा मुद्दा आहे, पाणी आलं तर पाण्यात बेडूक आले, इतर कीटक आले आणि छोटे प्राणी जे असतात ते पाणी पिण्यासाठी आले. हे प्राणी जर तिथं आले तर खूप चान्सेस बनतात की साप तिथे येतील. घराभोवती पाण्याची तळी असतात आपल्या, किंवा चिखलाची ओली जागा असते किंवा झिरपणारे नळ असतात किंवा ड्रेनेज कुठं फुटलेलं असतं, त्याचं पाणी साठलेलं असतं. ह्या सगळ्यात बेडूक येणार, बेडकांना पकडायला साप येणार. एवढं सिंपल लक्षात घ्या मित्रांनो. एक चांगला प्लंबर बोलवा किंवा तुम्ही स्वतः करा आणि जिथं जिथं पाण्याचा साठा होण्याची शक्यता आहे किंवा पाण्याचा साठा ऑलरेडी झालेला आहे त्या सगळ्या जागेतून पाण्याचा निचरा करून घ्या आणि आपल्या सभोवतालची जागा, आपल्या अंगणातील जागा, आपल्या तुम्ही शेतात राहत असाल तर शेतातील घरातील समोरची जागा ही जास्तीत जास्त ड्राय म्हणजेच कोरडी राहील आणि तिथं पाण्याचा जास्त निचरा होईल आणि पाणी साचून राहणार नाही अशा पद्धतीने उपाययोजना करा मित्रांनो. हा उपाय पण सापांवर खूप चांगला प्रभाव टाकतो आणि सापांची तुमच्या घरात किंवा अंगणात येण्याची शक्यता यांना कितीतरी पटीने मावळते. म्हणजे जे नॅचरल प्रिडेटर्स आहेत, सापांचे जे नैसर्गिक शिकारी आहेत ते म्हणजे बगळा, मोर, कावळे, डोमकावळे, भारद्वाज पक्षी, मुंगूस, ससाना, घार हे सगळे प्राणी पक्षी जे आहेत ते आता कमी झालेले आहेत. तर ह्यांना नैसर्गिकरित्या कोणी संपवणार आता राहिलेलं नाही आहे. त्यामुळं आपण घरात जर मांजर किंवा कुत्रा पाळला आणि जमल्यास जर दोन्ही पाळले तर विश्वास ठेवा मित्रांनो, तुम्ही खूप मोठं काम करताय. आपले एक व्ह्युअर आहेत, त्यांनी त्या कमेंट सेक्शनमध्ये सांगितलं होतं की त्यांच्या घरात त्यांनी 4 मांजरं पाळलेली आहेत आणि त्या चारही मांजरांनी काहीतरी आलेल्या सापाला मारून टाकलं. मित्रांनो, खरंच साप आणि सापाला मारण्यात आणि सापांना घरापासून येण्यास रोखण्यास कुत्रा आणि मांजर खूप मोलाची भूमिका बजावत आहे. मी 2 घटना अशा बघितलेल्या आहेत. एकामध्ये एका फार्म हाऊसमध्ये नाग आला होता, त्या नागाला आपला गावठी कुत्रा जे होते ते 2 कुत्रे त्यांनी पाळलेले, त्या दोन्ही कुत्र्यांनी त्या नागाला मधून फाडून टाकलं, म्हणजे त्याचे 2 तुकडे केले होते. आणि एक घटना मी अशी पाहिली आहे, म्हणजे त्या ॲक्च्युली 2 घटना होत्या, मांजर एकच आहे, त्यांना त्यांच्या घरात आलेले 2 साप, त्यापैकी एक कुकरी होतं आणि दुसरी धामीन जातीचं पिल्लू होतं, ते दोन्ही साप त्यांना खाऊन टाकलेत. मी तो व्हिडिओ पण तुम्हाला याच्यामध्ये देत आहे, बघा. आणि जर शक्य असेल मांजर, कुत्रा किंवा दोन्ही पाळा. आणि तुम्ही जर शेतात राहत असाल, ओपन स्पेसमध्ये राहत असाल, ग्रामीण भागात राहत असाल तर निश्चितच हे दोन्ही प्राणी तुमच्या घरात पाळा, जेणेकरून सापांचा वावर थोडासा कमी होईल. मित्रांनो, बहुतांश नागरिकांना महाराष्ट्रातील असं वाटतं की त्यांनी जर त्यांच्या घराशेजारी फिनाईल टाकलं, डिझेल टाकलं, केरोसिन टाकलं किंवा डांबर गोळ्या टाकल्या तर साप त्याच्यापासून दूर पळतात. मित्रांनो, असतं कसं की हे ॲक्च्युली जे आता मी तुम्हाला सांगितलं केरोसिन, फिनाईल, डिझेल याच्यापासून ॲक्च्युली लांब जातात, ते म्हणजे बेडूक लांब जातात त्याच्या वासापासून किंवा उंदीर लांब जातात किंवा कीटक त्याच्या वासापासून दूर जात असतात. परंतु सापांवर यांचा परिणाम जो असतो तो ॲक्च्युली शून्यच होत असतो, कारण सापांना वासाची काही देणं घेणं नसतं. त्यांचं संपूर्ण जे हे असतं ते साऊंड व्हायब्रेशन, म्हणजे त्यांच्या ह्याची जी कंपनं असतात, आपल्या जमिनीची जी कंपनं असतात, त्या जमिनीच्या कंपनांवर आणि त्यांच्या जिभेचे जे सेन्सर असतात त्या जिभेच्या सेन्सर्सवर आणि ह्याच्यावर त्यांचं काम चालू असतं.
परंतु हे जे घटक मी आता सांगितले ते तुमच्या घरात कीटकांना येण्यापासून रोखतात, उंदरांना येण्यापासून रोखतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेडकांना पण येण्यापासून रोखतात. तर होऊ असं शकतं की ह्यामुळे हे त्यांचे जे फूड सोर्स आहे, सापाचा जो फूड सोर्स आहे तो आपल्या घराकडं येणं येत नाही किंवा हे जे मटेरियल मी आता सांगितलं तुम्हाला ते ते सापाच्या फूड सोर्सना तुमच्या घरापासून लांब ठेवतं. तर तुम्ही हे करून बघायला हरकत नाही आहे, परंतु एवढं लक्षात घ्या, यातील काही पदार्थ हे अतिशय विषारी आहेत. तुमच्या घरात जर लहान मुलं असतील किंवा पाळीव प्राणी असतील किंवा इतर काही जनावरं जे पाळीव जनावर असतील तर त्यांना मात्र याच्यापासून धोका होऊ शकतो. तर हा उपाय पण ठरू शकतो आणि अपाय पण ठरू शकतो. तुम्हाला जर तुमच्या घरात काही नसेल तर लहान मुलं नसतील किंवा पाळीव पक्षी पाळीव प्राणी नसतील तर तुम्ही हा प्रभावी उपाय करून बघायला काय हरकत नाही आहे. परंतु जर घरात लहान मुलं असतील तर हा उपाय कृपया टाळा. मित्रांनो, पाचवा उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे तो म्हणजे तुमच्या घराच्या जो सभोवतालचा परिसर आहे, अंगण असेल, पाठीमागचं बॅकयार्ड असेल, त्या ठिकाणी लाइटिंग ठेवा, जेणेकरून लाइटिंगमुळं अंधारात वावरणारे कीटक असतात किंवा उंदरं, बेडकं हे तुमच्या घराच्या शेजारी येणार नाहीत आणि त्यांच्या पाठीमागं साप पण येणार नाहीत. आणि समजा चुकून आला तर आपण त्यांना अतिशय लवकर असं स्पॉट आउट करू शकतो, त्यांना आपण फाइंड करू शकतो, त्यांना आपण शोधू शकतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता सोलर लाईट्स आलेले आहेत मित्रांनो, ते सोलर लाईट्स तुम्ही घ्या, आपल्या कंपाऊंडमध्ये लावून ठेवा, जेणेकरून कीटक दूर राहतील आणि कीटक दूर राहिल्यामुळं येणाऱ्या सापांची संख्या पण कमी होईल. सातवा मुद्दा जो आहे किंवा सातवा उपाय जो आहे तो म्हणजे आपल्या खिडक्यांजवळ आलेल्या झाडांच्या फांद्या किंवा वेली. हे कसं काम करतं मित्रांनो, ह्या झाडावर प्रत्येक साप हा उत्कृष्ट झाड चढणारा असतो, त्यामुळं फांद्यावरून आपल्या खिडकीपर्यंत पोहोचणं हे सापांना सहज शक्य होत असतं. त्यामुळं आपल्या सभोवतालच्या परिसराचा आढावा घ्या, ज्या ज्या फांद्या ह्या खिडकीमध्ये आल्या असतील त्या सगळ्या फांद्या खिडकीपासून लांबपर्यंत छाटून घ्या, जेणेकरून सापांना खिडकीतून आपल्या घरात येता येणार नाही. आठवा मुद्दा आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील बहुतेक नागरिकांमध्ये असलेली अंधश्रद्धा. मित्रांनो, काही लोक हे ऋषीमुनींची नावं भिंतीवर लिहितात, काही लोक हे दर्ग्यातली किंवा चर्चमधली वाळू आणून ही ती आपल्या कंपाऊंडमध्ये टाकतात. मित्रांनो, कोणत्याही सापाला वाचता येत नाही किंवा कोणत्याही सापाला ती वाळू किंवा हे ती रेती कुठून आणली हे काही कळत नसतं, ते फक्त आपल्या भक्ष्याच्या पाठीमागे आलेले असतात. त्यामुळं असा काहीतरी उपाय करून साप आपल्या अंगणात किंवा आपल्या घरात येणार नाही अशा भ्रमात राहू नका.
मुद्दा आहे, तुमच्या घराशेजारी असलेल्या नारळाच्या झावळ्या आणि केसर हे घराशेजारी ठेवू नका, त्याच्या खाली सापांना लपण्यासाठी उत्तम जागा असते. तुमच्या घराशेजारील जो उकिरडा असेल तो केराचा उकिरडा घरापासून खूप अंतरावर ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही जळण ठेवत असाल तर ते जळण आहे ते जमिनीपासून साधारण 2 फूट उंचीवर एक रॅक तयार करा आणि त्या मित्रांनो, रात्री किंवा दुपारी जेवण झाल्यानंतर तुमच्या घरातील खरकटे अन्न आहे ते न चुकता पॉलिथिन बॅगमध्ये पॅक करा. ते शक्य नसल्यास तर बंद केलेल्या बादलीमध्ये ते ठेवा, जेणेकरून त्या अन्नाला खाण्यासाठी उंदीर तुमच्या घरात प्रवेश करणार नाही. मित्रांनो, याच्यानंतरचा आपण सगळ्यात दुर्लक्षित करणाऱ्या मुद्द्यांपैकी एक मुद्दा आहे, तो म्हणजे आपलं चप्पल स्टँड. मित्रांनो, आपण चप्पल स्टँड आपलं बाहेर ठेवलेलं असतं, त्याच्यामध्ये जे बूट असतात किंवा नवीन आलेल्या पद्धतीचे चप्पल्स असतात, त्याच्यामध्ये सापाच्या पिल्लांना लपण्यासाठी अतिशय उत्कृष्ट जागा मिळते. त्यामुळे खात्री करा की तुमचं जे चप्पल स्टँड आहे ते जमिनीपासून साधारण एक 2-3 फूट अंतरावर असेल आणि तिथं सापाला सहजासहजी चढता येणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळी तुम्ही ज्यावेळी चप्पल घालायला जाल किंवा दुपारी केव्हा पण चप्पल घालायला जा, फक्त एवढं करा की चप्पल तुमची व्यवस्थित चेक करा, आपटा 2-3 वेळा खाली आणि मगच चप्पल घाला. मित्रांनो, जर तुमच्या घराशेजारी घुशींच्या किंवा उंदरांच्या बिळांचं जर जाळं तयार झालं असेल आणि तुम्हाला ते बंद करता येणं शक्य नसेल तर मित्रांनो त्या ठिकाणी आपले तुटके बल जे असतात किंवा तुटक्या काचा जे असतात त्याचे तुकडे पसरवा, जेणेकरून घुशी आणि उंदरं जी आहेत त्या बिळांपासून लांब राहतील आणि हे असल्यामुळं काचेचे तुकडे असल्यामुळं सापसुद्धा त्या बिळामध्ये प्रवेश करू शकणार नाहीत. मित्रांनो, आपल्या घरासमोर आपण कुंड्या ठेवलेल्या असतात, त्या कुंड्यांच्या मध्ये न चुकता 1 ते 1.5 फुटाचं अंतर घ्या, जेणेकरून तुम्हाला त्या कुंड्यांच्या मध्ये साप बसलाय का हे चटकन निदर्शनास येईल आणि जर साप बसला असेल तर ते तुम्हाला तत्काळ कळून जाईल. माझ्या कित्येक शेतकरी बांधवांनी जोडधंदा म्हणून पोल्ट्रीचा धंदा सुरू केला आहे. मी कित्येक वेळा असे कॉल केलेले आहेत ज्यामध्ये पोल्ट्रीमध्ये नाग शिरला होता किंवा धामण शिरली होती आणि त्यांनी नागाने विषारी असल्यामुळे त्यांचं 10-15 पक्षी मारून टाकले होते. मित्रांनो, ह्याला एकदम सिंपल पद्धतीनं आपण करू शकतो. ज्यावेळी तुम्ही पोल्ट्री बांधलेला असताय, पोल्ट्रीची जाळी जिथून चालू होते तिथून साधारण एक 2-3 फूट अंतरापर्यंत एक छोटी जाळी मिळते मच्छरदानीची. ती जाळी जर लावून टाकली तर त्याच्यावरून साप हे वर चढणार नाहीत आणि तुमचं नुकसान होणार नाही. मित्रांनो, ज्यावेळी तुम्ही गाडी पार्किंग लॉटमध्ये लावलेली असते त्याच्या खालचा भाग जो असतो तो कम्पॅरेटिव्हली बाहेरच्या ह्याच्यापासून इंजिनाच्या उष्णतेमुळे गरम असतो. त्यामुळे तुम्ही गाडी ज्यावेळी काढायला जाता त्यावेळी खाली त्याचे नक्की चेक करा की कोणत्या सापाने आश्रय घेतला आहे का. ग्रामीण भागातील जे शेतकरी मित्र आहेत किंवा जे ओपन स्पेसमध्ये राहतात त्या व्यक्तींनी कोंबड्या पाळणं. मित्रांनो, तुम्ही मान्य करणार नाही, परंतु कोंबडी सुद्धा सापांच्या आणि सापांच्या पिल्लांवर खूप चांगल्या रीतीनं नियंत्रण करू शकतो. अशा कितीतरी घटना आहेत ज्यामध्ये कोंबडीनं सापांच्या पिल्लांना मारून टाकलेलं आहे. मित्रांनो, तुमच्या घरात बाथरूम आणि टॉयलेटमध्ये जी मोठी मोठी छिद्र असतील ज्यातून पाणी आत जात असतं त्याच्यामध्ये न चुकता मोठ्या जाळ्या बसून घ्या, जेणेकरून त्या मार्गे साप तुमच्या घरात येणार नाहीत. मित्रांनो, ही सूचना माझ्या सर्व शेतकरी बांधवांसाठी आहे. मित्रांनो, ज्यावेळी तुम्ही पाणी पाजण्यासाठी रात्री अपरात्री ऊसाच्या शेतात किंवा इतर कोणत्या शेतात जात असता त्यावेळी सर्पदंशाच्या घडणाऱ्या घटना यांचं प्रमाण खूप मोठं आहे. त्यामुळे न चुकता एक जीन्स पॅन्ट घाला, त्या जीन्स पॅन्टच्या वर गमबूट घाला आणि मगच तुम्ही पाणी द्यायला जा, जेणेकरून सापानं सर्पदंश जरी केला तरी त्याचे विषारी दात तुमच्या त्वचेपर्यंत पोहोचू शकणार नाहीत. मित्रांनो, तुमच्या दरवाजाखालील फटी, पेट डोअर्स, खिडक्या, ड्रेनेज किंवा प्लंबिंगच्या पाईप्स या सर्व सापांसाठी उत्तम एंट्री पॉईंट्स आहेत. त्यांना आतील बाजूने बंद करा, व्यवस्थितरित्या बंद करा, त्यामुळे सापांचं तुमच्या घरात येण्याचं प्रमाण निश्चितच कमी होईल.
मित्रांनो, आता या व्हिडिओचा समारोप करण्याची वेळ आलेली आहे. एवढे सगळे उपाय करूनसुद्धा समजा राहिलेल्या 1% पॉसिबिलिटीतून जर साप घरी आलाच, घरात आलाच तर काय करायचं हे पण तुम्हाला सांगतो. मित्रांनो, जर तुमच्या घरात साप आला तर सर्वात प्रथम शांत राहा, घाबरू नका. तुम्ही पॅनिक झाला किंवा घाबरलेला असाल तर तुमच्या ज्या हालचाली होतील त्या हालचालीमुळे सापसुद्धा घाबरेल आणि कोणत्या तरी अवजड वस्तूंच्या खाली जाईल किंवा भेगामध्ये जाऊन बसेल, जेथून सापांना रेस्क्यू करणं अवघड पडतं. तुमच्या घरातील सर्व लोक, लहान मुलं, पाळीव प्राणी यांना तत्काळ घराबाहेर काढा. सापापासून 10 ते 15 फूट लांब अंतर ठेवा आणि सापांच्या हालचालींवर बारीक लक्ष ठेवा. कोणत्याही परिस्थितीत सापाच्या जवळ जाऊन त्यातला ओळखण्याचा किंवा त्याचा फोटो काढण्याचा किंवा त्याच्यावर बादली किंवा इतर काही ठेवण्याचा प्रयत्न करू नका. मित्रांनो, हे लक्षात घ्या, सर्पदंशाच्या बहुतेक घटना ह्या सापांना पकडताना किंवा त्याच्यावर हल्ला करतानाच होत असतात. त्यामुळे तुम्ही कोणत्याही परिस्थितीत सुरक्षित अंतरावरच थांबून राहा. तुमच्या विभागात जे सर्पमित्र म्हणून काम करत असतात त्यांचे नंबर्स आणि वन विभागातील व्यक्तींचे नंबर तुमच्याजवळ ठेवा आणि अशा एमर्जन्सीच्या वेळी त्यांना फोन करा आणि त्यांचं सहकार्य घ्या. आम्ही सर्प पकडण्याचं शास्त्रीय ट्रेनिंग घेतलेलं आहे. तुम्ही कोणत्याही परिस्थितीत सर्प विषारी असू दे किंवा बिनविषारी असू दे, पकडण्याच्या भानगडीत पडू नका. सुरक्षित राहा, स्वतःची काळजी घ्या, आपल्या घरच्यांची काळजी घ्या. जय हिंद.